नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
माननीय
धर्मदाय आयुक्त कार्यालयात सुद्धा होते लिंक फेल. बघत रहा शेवटीपर्यंत. डिजिटल इंडियाचा गाजावाजा सगळीकडे केला जातो. सरकारी कार्यालय ऑनलाईन झाली आहेत असे सगळीकडे सांगल्या जाते, परंतु आज 4 सप्टेंबर रोजी धर्मदाय आयुक्त कार्यालय सिव्हिल लाईन नागपूर येथे ऑडिट रिपोर्ट हार्ड कॉपी जमा करण्यासाठी गेले असता नेट नाही, लिंक नाही. यामुळे बाहेरगाववरून वेळ काढून येणाऱ्या नागरिकांना खाली हात काम झाले नाही म्हणून परत जावे लागत असेल तर काय तो डिजिटल इंडिया कामाचा? डिजिटल इंडियामुळे नागरिकांना एकदा ऑनलाईन ऑडिट रिपोर्ट जमा करा, नंतर पुन्हा हार्ड कॉपी सहाय्यक धर्मदाय कार्यालय नागपूर येथे जमा करा, असे एकच काम जर दोन वेळा डिजिटल इंडियामुळे करावे लागत असेल तर डिजिटल इंडिया काय तो कामाचा? त्यातही कार्यालयात गेल्यानंतर तिथे सांगितल्या जाते की आज नेट नाही, लिंक नाही, उद्या या, असे सांगितल्यावर आपले पहिलेचे दिवस चांगले होते असे वाटल्याशिवाय राहणार नाही. सर्व सरकारी कार्यालय, पोस्ट ऑफिस, तहसील कार्यालय, बँक, जिल्हा परिषद अशा सर्व सरकारी कार्यालयामध्ये नेट नाही, लिंक फेल आहे असे सांगितल्या जाते. खास करून बँकमध्ये तर अशा प्रकारचे बोर्ड तयार केलेले आहे की आज लिंक नाही. यामुळे नागरिकांना किती त्रास होतो. मग यालाच म्हणतात काय डिजिटल इंडिया?
धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.